नमस्कार रसिको, आपण छायागीत ऐकतो विविध भारतीवर, सदाबहार नगमे ऐकतो आणि भुले बिसरे गीतही ऐकतो. तर अशा या तिन्ही कार्यक्रमामधून आपल्याला आपल्या आवडीचे भुले बिसरे गीत ऐकायला मिळतात आणि आपण त्याचा आनंद घेत असतो. आजच्या एपिसोडमध्ये असेच काही सदाबहार भुले बिसरे अशा गाण्यांच्या आठवणी आपण करूया काही. पहिल्यांदा सुरुवात करू हेमंत कुमार यांच्या आवाजातील कोहरा या चित्रपटाच्या गाण्याने. यात विश्वजित आणि रेहमान वहिदा रेहमान ही जोडी होती. हा एक सस्पेन्स हॉरर पिक्चर होता आणि हेमंत कुमारच्या संगीतकारांनी संगीताने हा चित्रपट गाजला चांगला, चित्रपटही गाजला. यातील लता मंगेशकर आणि हेमंत कुमार यांनी गायलेले गाणे सगळेच लोकप्रिय आहेत. त्यातलं हेमंत कुमार यांच्याच आवाजातलं त्यांनीच संगीतबद्ध केलेलं राह बनी खुद मंजिल, पीछे रह गई मुश्किल, साथ जो आए तुम, राह बनी खुद मंजिल. हेमंत कुमारच्याच आवाजातलं त्यांनीच संगीतबद्ध केलेलं आणखीन एका सिनेमातील गाण्याची आठवण करूया. चित्रपट होता बिन बादल बरसात. विश्वजितच नायक, पण त्याची नायिका यावेळेला आशा पारेख. या चित्रपटात मेहमूदची पण भूमिका होती. बिन बादल बरसातची गाणी आजही आपल्याला ऐकायला मिळतात. हे गाणं आहे जिंदगी कितनी खूबसूरत है, जिंदगी कितनी खूबसूरत है, आइए आपकी ज़रूरत है, जिंदगी कितनी खूबसूरत है. हेच गाणं लता मंगेशकर यांच्या आवाजात आहे, ज्याला आपण म्हणू शकतो दो पैलू दो रंग दो गीत अशा स्टाईलचं हे गाणं. याच्यानंतरचं किशोर कुमार यांच्या दोन गाण्याच्या आठवणी आपण करूया. पहिला आहे सेंटिमेंटल पिक्चर, ज्याला राजेश खन्नाच्या अभिनयाने हा गाजला चित्रपट. चित्रपटाचं नाव सफर. राजेश खन्ना, शर्मिला टागोर आणि फिरोज खान यांच्या भूमिका आणि कल्याणजी आनंदजी यांच्या संगीताने हा चित्रपट गाजला. किशोर कुमार, मुकेश, लता मंगेशकर यांच्या आवाजातली गाणी आजही आपण आठवतो, ऐकतो. <clears throat> हे किशोर कुमार यांचं इंदिवर यांनी लिहिलेलं गीत पडद्यावर राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर. जीवन से भरी तेरी आंखें मजबूर करे जीने के लिए, जीने के लिए सागर तो छलकते रहते हैं, तेरा रूप बिगर जीने के लिए, जीने के लिए जीवन से भरी तेरी आंखें. यानंतर महेंद्र कपूर यांच्या दोन गाण्याच्या आठवणी आपण करू. पहिला आहे गुमराह, बी आर फिल्मचा एक सदाबहार लोकप्रिय चित्रपट आणि अतिशय सामाजिक समस्येचा उहापोह करणारा गुमराह त्या काळी खूप फेमस झाला होता, चर्चेतला सिनेमा होता. गुमराहमध्ये माला सिन्हा, सुनील दत्त, अशोक कुमार, शशिकला यांच्या भूमिका होत्या आणि शशिकला या अभिनेत्रीला यातील भूमिकेबद्दल सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री, बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचा फिल्मफेअर अवॉर्ड पुरस्कार मिळाला होता. आणि याचे संगीतकार रवी होते, गीतकार साहिर लुधियानवी. यातली सगळी मेल सॉन्ग ज्याला म्हणू महेंद्र कपूर यांच्या आवाजातलीच, तर यातलं हे चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों, चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों. आणि दुसरं बी आर फिल्मचाच सस्पेन्स पिक्चर हमराज, राजकुमार, सुनील दत्त, विम्मी, मुमताज यांच्या भूमिका होत्या. संगीतकार रवी, गीतकार साहिर लुधियानवी आणि यातली गाणी ही सगळी महेंद्र कपूर आणि आशा भोसले यांच्या आवाजातली होती. यातलं हे लोकप्रिय गीत तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे चुराता रहूं, तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं. महेंद्र कपूरच्या नंतर लोकप्रिय गायक, आपला आवडता प्रिय गायक असणारा मुकेश यांच्या दोन गाण्याच्या आठवणी करूया.
चित्रपट होता माय लव्ह. शशी कपूर आणि शर्मिला टागोर ही जोडी होती याच्यामध्ये. याचे संगीतकार दानसिंग तसे फारसे प्रसिद्ध नव्हते संगीतकार म्हणून, पण त्यांनी दिलेलं सिनेमाचं संगीत खूप गाजलं. विशेषतः यातली मुकेश यांनी गायलेली दोन्ही गीतं आजही रसिकप्रिय आहेत. त्यातील हे बघा, वो तेरे प्यार का गम एक बहाना था सनम, अपनी किस्मत ही कुछ ऐसी थी कि दिल टूट गया, वो तेरे प्यार का गम. आणि मुकेशनीच गायलेलं माय लव्हमधील हे दुसरं गाणं अतिशय लोकप्रिय आहे. माय लव्ह या सिनेमाचे गीतकार होते आनंद बक्षी. जिक्र होता है जब कयामत का, तेरे जलवों की बात होती है, जिक्र होता है जब कयामत का, तेरे जलवों की बात होती है, तू जो चाहे तो दिन निकलता है, तू जो चाहे तो रात होती है, जिक्र होता है. कारण हे गाणं मुद्दाम याच्यासाठी म्हणावं वाटलं की माय लव्ह हा सिनेमाचं नाव काढलं आणि मुकेश हे गाण्याची आठवण नाही केलं असं होऊ शकत नाही. म्हणून मुकेश आपल्या या आवडत्या गायकाची तीन गाण्याच्या आठवणी आपण करूया शेवटी आजच्या एपिसोडमध्ये. चित्रपट होता उपासना, मुमताज, संजय खान आणि फिरोज खान हा लव्ह ट्रायंगलचा सिनेमा. यातली गाणी कल्याणजी आनंदजी यांच्या संगीतामध्ये होती, ती सगळीच्या सगळी गाजलेली आहेत. विशेषतः हे मुकेश यांच्या आवाजातलं, पडद्यावर फिरोज खान. दर्पण को देखा तूने जब जब किया सिंगार, फूलों को देखा तूने जब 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 आई बहार, एक बदनसीब हूँ मैं, एक बदनसीब हूँ मैं, मुझे नहीं देखा एक बार, दर्पण को देखा तूने जब जब किया सिंगार, फूलों को देखा जब जब आई बहार. असं भग्न हृदय प्रेमी प्रेमी जीवाचं हे भावनात्मक गीत इंदिवर यांचं होतं आणि संगीतकार कल्याणजी. मुकेश यांच्या आवाजात या गाण्याला पुरेपूर न्याय मिळाला आणि हे गाणं रसिकप्रिय झालं, यात काही आश्चर्याचं नाही. मित्र, या काही निवडक गाण्याच्या आठवणी आपल्याला सगळ्यांना आवडल्या असतील. एपिसोड कसा वाटला प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळीतही हे व्हिडिओ आनंदाने शेअर करीत जा, एवढी आपल्याला आग्रहाची विनंती. स्वर शुभेच्छा. भेटू नव्या एपिसोडमध्ये.